सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
3 वर्षांपूर्वी विम्याचा लाभ घेण्यासाठी एका विमाधारकाच्या चेहऱ्याशी जुळणाऱ्या भिकाऱ्याला 5 जणांनी म्हसरूळ शिवारात ठार मारलं. या गुन्ह्यात फरार असलेला संशयित आरोपी योगेश राजेंद्र साळवी यास अखेर अटक करण्यात आलेली आहे. panchvati गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला बेड्या ठोकण्यात यश आलेलं आहे. आरोपी योगेश याने भोंदूबाबाचे वेषांतर करत नर्मदा परिक्रमा, प्रयागराजच्या कुंभमेळ्यात सुद्धा मिरवल्याचं समोर आलं आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2022 साली एका अनोळखी भिकाऱ्याचा क्रूरपणे खून झालेला होता. त्यानंतर वर्षभरानं Mumbai नाका हद्दीत विम्याची रक्कम लाटण्यासाठी चक्क म्हसरूळच्या खुनातील संशयित विमाधारकाचा खून करण्यात आला होता. या खुनाचा गुन्ह्याचा तपास करताना पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांनी भिकाऱ्याचा खूनही उघडकीस आणलेला होता. या प्रकरणी त्यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात संशयित आरोपी मंगेश सावकार, रजनी उके, दीपक भारुडकर, प्रणव साळवी, योगेश साळवी यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्यात योगेश हा मागील 3 वर्षापासून पोलिसांना हवा होता. याबाबत तपास करताना गुन्हे शाखेचे अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप यांना त्याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवले असता त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार उपनिरीक्षक सुदाम सांगळे यांच्या पथकानं मालेगाव स्टँड भागात सापळा रचला. रविवारी सायंकाळी 7 वाजता योगेश येताच त्याला हेरून पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. विमाधारकाच्या विम्याची रक्कम मिळवण्यासाठी त्या विमाधारकाच्या चेहऱ्याशी जुळणारा चेहरा शोधून म्हसरूळला या टोळीनं भिकाऱ्याचा खून केलेला होता. त्याची ओळख अद्याप पटू शकलेली नाही. त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचं दाखवून तोच व्यक्ती हा विमाधारक आहे असा बनाव करण्याचा डाव या टोळीचा होता. मात्र तो डाव यशस्वी झाला नाही. या संशयिताच्या टोळीनं नंतर विमाधारक अशोक भालेराव यांच्या खुनाचा कट रचला. संगनमतानं त्यांनी अशाच पद्धतीनं इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकजवळ रात्री भालेराव यांचा काटा काढून अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव केला असं पोलिसांनी सांगितलं. ही टोळी भालेराव यांच्या खुनाच्या गुन्ह्यात कारागृहात आहे. गेल्या 3 वर्षापासून योगेश हा पोलिसांना वेषांतर करून गुंगारा देत होता. त्यानं परराज्यांमध्ये आश्रय घेतला होता. त्र्यंबकेश्वरमध्ये काही दिवस राहिल्यानंतर तो नाशिकला आला आणि सापळा रचून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. संजय परमार, nashik news, Nashik.